एवढी भारी चटणी बघितल्यावर कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल ना. चला तर मग आज आपण बनवूया बटाट्याची चटणी. तर सर्वात पहिल्यांदा एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये बटाटे घ्यायचे उकडण्यासाठी. तर मी अर्धे अर्धे बटाटे करून घेतले आहे सर्व, तुम्ही बघू शकता. याप्रमाणे सर्व बटाटे एका कुकरच्या पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर कुकरला झाकण लावून घेऊया आणि त्याच्या शिट्ट्या काढून घेऊयात. बटाटे शिजल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेऊया. कांदा हा बारीक कट करून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. याप्रमाणे चिरा पाडून चाकूच्या साहाय्याने बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे कांदा कट झाल्यानंतर आता आपण साहित्य बघूयात. हळद, मोहरी, चिरून घेतलेल्या मिरच्या, लसूण, जिरं, कोथिंबीर, उकडलेले बटाटे आणि बारीक कट केलेला कांदा. चला तर मग आपण रेसिपी बनवायला घेऊयात. सर्वात पहिल्यांदा कढई ठेवायची आहे गॅसवर, त्यामध्ये टाकून घेऊयात तेल. तेल थोडे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकूयात जिरं. जिरं फुलल्यावर त्यामध्ये टाकूयात लसूण, कट केलेली हिरवी मिरची. आता त्यामध्ये टाकून घेऊयात कांदा. कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी त्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. तर छान कांदा परततोय, तुम्ही बघू शकता कांदा लालसर रंगावर परतला आहे. आता त्यामध्ये टाकूयात हळद पावडर. पुन्हा एकदा परतून घेऊयात.
आता त्यामध्ये टाकून घेऊयात उकडलेली बटाटी. बटाट्याचे साल काढून घेतले आहे आणि सुरीच्या साहाय्याने त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे कांदा आणि बटाटे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. आता त्यामध्ये टाकूयात कोथिंबीर. कोथिंबीरही छान परतून घेऊयात बटाट्याच्या भाजीमध्ये अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे भाजीला. आता आपण ते सर्व करूयात. हे बघा, अशा प्रकारे आपली बटाट्याची चटणी तयार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही.